तुझं पोट लागेल का?
नाही, शूज
शूजवर फोकस करा.
अक्षय, फोटो काढ ना.
Yes yes.
Hello everyone, हाय. आज आमच्या रमा राघवचे चारशे एपिसोड पूर्ण झाले, त्यामुळे सगळ्यांचे खरंच खूप मनापासून आभार. आमच्या जोडीला इतकं प्रेम दिलं, आमच्या फॅमिलीला इतकं प्रेम दिलं त्याबद्दल thank you.
जोडीच्या मध्ये मी घुसले आहे. काही लाज नाही. पण ती आजी आहे आणि ती अशी मजा मजा करत बोचकपणा करते पुष्कळ, त्यामुळे तिची जागा सगळ्याच्या मध्ये.
Yes, true that.
आणि हे चारशे एपिसोड पूर्ण झाले ते तुमच्या आशीर्वादामुळे.
हो, त्यामुळे सगळ्यांचं खूप प्रेम मला मिळालंय, त्याच्याबद्दल खूप मनापासून सगळ्यांचे आभार, प्रेक्षकांचे, सगळ्यांचे, सबंध टीमचे. म्हणजे आम्ही दिसतो कॅमेरासमोर, पण सबंध टीमचे खूप कष्ट असतात त्याच्यामागे. त्या सगळ्यांचे आभार. Thank you very much.
अद्वैत दादा.
Thank you, thank you. नाही नाही, चारशे एपिसोड यांनी कंप्लीट केलेले आहेत. माझं यात काही क्रेडिट नाही आहे, कारण मी बरोबर चारशे कंप्लीट झाल्यावर आलेलो आहे. त्यामुळे नाही नाही तरी पण मी एक टीमचा भाग आहे, त्यामुळे खरंच अं, खूप छान वाटतंय. कुठल्याही सिरियलने चारशे एपिसोडचा टप्पा गाठणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अं, सुवर्णाताई आणि तेजा यांना एक आशीर्वादच आहे म्हणा देवाचा. त्यांची कुठलीही सिरियल पाचशे एपिसोडच्या खाली जात नाही, त्यामुळे हे यश अं, त्यांचं खूप मोठं आहे. इतकं अं, म्हणजे कुठलीही सिरियल चारशे एपिसोड पाचशे एपिसोडच्या वर चालवणं हे खूप क्रेडिटेबल आहे. सो सगळ्यात आधी माझ्याकडून तुमचे सर्व टीमचे, तुमचे सर्वांचे आभार आणि मनापासून कॉंग्रॅच्युलेशन की तुम्ही इतकी दीड वर्ष सातत्याने काम करून चारशे एपिसोडचा हा टप्पा गाठला आणि आता मला पण तुमच्या टीमचा एक भाग करून घेतलाय.
नक्कीच पुढच्या चारशेची जबाबदारी तू.
Thank you, thank you.
Okay, आपण केक कट.
Happy birthday to Rama Raghav.
तुझं मला पी आर मध्ये करा.
आणि ऑडियन्सला.
एकदा आंबा द्या, तीन वेळा आंबा आंबा.
तिला केक नको देऊ.
नाहीच आहे, जवळजवळ नाहीच आहे.
झालं झालं.